नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी आले आपली गावी.
या हो, झोपू नका आता.
झोपत नाही ते.
अरे कसा फरक आहे?
बघा, हे शिवभोजन आहे. यात आहे भात, रेशनचे तांदूळ आहे बरं का. भात, डाळ. ही भाजी कशाची आहे काका?
मिक्सर आहे, शो मिक्सर, शो शो.
अ शेव शेव शेवची भाजी आहे. आणि या दोन चपात्या किती रुपयाच्या या?
10 रुपयाचे.
10 रुपयाचं जेवण बरं का. हे एक प्लेट घेतली आणि हे एक प्लेट घेतली बरं का.
फोटो काढा घेऊन.
तर माहिती आहे का, अचानक गावी आलो आणि गावी येऊन माहिती आहे का काय करतो आम्ही, करतो जेवण. तर खूप दिवसानंतर हे शिवभोजन खाते मी बरं का. म्हणजे लॉकडाऊन पडलं होतं ना त्यावेळेस मोंटू आणि मानसी आम्ही ना स्पेशल रिक्षा करून ना शिवभोजन खाण्यासाठी गेलो होतो. रिक्षाचं भाडं किती होतं माहिती आहे का? 250 रुपये न्यायला ना 250 रुपये आणायला लॉकडाऊनमध्ये. त्यानंतर आज
दादा, नाव काय आपलं?
भारत सुरळकर.
भारत सुरळकर.
काय प्रोसेस आहे ते?
फोटो काढा लागते ना मला.
अच्छा,
हा, करा साहेब, जेवण करा करा करा.
जेवण करते.
आपलं नाव मॅडम?
उषा खराटे.
उषा खराटे. त्यांना बाबाले
कांदा बिंदा द्या ना असेल तर.
100 करता भाऊ.
कांदा नसतो का?
केचप नाही तुमच्याजवळ असेल तर द्या, गोड पण लागत नाही.
आपल्याकडे आहे का कांदा शिल्लक? आपल्या थैलीत आहे का कांदे? कांदे आपले काहीतरी आहे का आपल्या थैलीत भंडारातलं काही तिथून आलं काय बरं?
काहीतरी पाहिजे, टमाटर, कांदा, काकडी, नाही तर गोड पण नाही लागत ते. थोडंसं पण असेल तर द्या.
का बरं?
मला अजिबात गोड लागत नाही साधं जेवण. चटणी असली चालते पण ना त्यात काहीतरी कच्चा पाहिजे. एकदम बघा डाळ बघा. हा मी नाही खातलं, मला बी खायची होती.
मी चाललो मग तिकडे. ते मग पटापटा खायला चालते तिकडे.
त्याला नको पाहिजे. काय देऊ राहिले?
काय वरण आहे ना?
काय
कांदा द्या मला फक्त.
हा, आला.
चला जेवण करते आणि नंतर बोलते.
असं नसतं ते आपल्या
ले ले धन्यवाद, खूप मोठे धन्यवाद. ते दादा म्हणता प्लेटीमध्ये कांदा अवेलेबल नाही आहे, पण मला कांद्या बिना किंवा टमाटर किंवा काकडी किंवा मेथीची भाजी असल्याबिना जेवण जात नाही आहे. मेहरबानी केली त्यांनी मला कांदा देऊन. तर माहिती आहे का, तर एक दोन चपात्या, डाळ, भात चालेल. एवढा भात दिला, डबल भात मागला आणि एवढं हे डाळ, डाळ बघा, हे शेव. कांदा मागितला म्हणून त्यांनी असा कांदा दिला, ते पण ना तरासत तरासत दिला कांदा.
पार्सल करा आणि गाडी है ना, चला घ्या पटकन.
बस, thank you. जेवते मी गरम गरम.
हो, चला चला. काहून जमलं नाही का ते? बरोबर नाही आणलं का?
मला लय आवडतं शिवभोजन बरं का. मानसी मोटूला तर लयच आवडते. एकदम पातळ डाळ आहे, भाजी तर एवढी तिखट आहे ना, कच्चाच मिरकूट टाकलेला आहे वरून, माहिती आहे का? एकदम कच्चा मिरकूट टाकलेला आहे. दाखवते मी शेवांची भाजी कशी. याच्यावर ना फक्त ही अशी प्लेट असते दाखवण्यासाठी लोकांना, ते सांगताय असं. तर मी माहिती आहे का शिवभोजन कुठे खाते? खामगाव जे आहे ना, खामगावच्या बाजूला बस स्टॉप आहे आणि त्या बस स्टॉपच्या बाहेर शिवभोजन आहे आणि ते शिवभोजन मी खाते. शिवभोजनमध्ये डाळ, शेवभाजी, चपाती आणि भात. झाला, बोल बोलता माझं जेवण झालंय, बोल बोलता माझं जेवण झालंय. बघा. चला.